नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मस्त म्हणलं बसूनच हेडो काढावं म्हणलं बापा, आता इथंच काढायला लागले, एका ठिकाणी बसले. आता आपले कामं झालेत लगेच सगळे. आता मी काय स्वयंपाकाच्या घरात नाही काढायला लागले, समोरच्या घरात काढायला लागले. आता वरणगोट्या बनवल्यात, तिघा मायलेकरापुरत्या वरणगोट्या बनवल्यात, कपडे गिपडे धुतले, स्वयंपाक झालाय. आणि 12 वाजले मला हेडो काढायला, घरातलं काम करता करता 12 वाजले. छकुला पण तापण हे यायला लागली, त्याच्यामुळं मग उशीरच झाला. आणि तिनं पण चहा घेतलाय, तिला काय खाऊ वाटाना, म्हणे नको म्हणे मम्मी. मग तिला म्हणलं निद्यांची 1-2 बिस्किट तर खाय, मग 2-1 बिस्किटं खाल्ले. काल तर काहीच खाल्लं नव्हतं तापानं न्यानं, म्हणजे आमच्या घरात असं दुखणे दुखणे चालू आहेत लेकराच्या मागं पण. आणि आता वरणगोट्या बनवल्या, तिच्या पण तोंडातलं येईल म्हणलं खाल्लं तर खाल्ल्या, म्हणलं फिक्या आहेत तर. मग काय तिखट बनवल्याच नाही, मग फिक्याच बनवल्यात. गुजरातीत डाळ ढोकळी म्हणते आणि आपल्या इकडं वरणगोट्या म्हणते. तुमच्याकडं काय म्हणते ते नाही माहिती मला, पण आमच्या इकडं वरणगोट्या म्हणते. तर मग म्हणलं आता आपण हेडो काढून घ्यावा. आता सगळे कामं करून बसले, आता भांडे घासले, जिथल्या तिथं लावून दिले, भांडे घासले, सगळे कामं केले. आणि आता मस्त शांततेनं बसून हेडो काढायला लागले. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. लय मेहनत करते तुमची ताई हेडो काढायला, तुम्हाला तर माहीत नाही मी किती हे करून हेडो काढते, घरातले कामं करून सगळं आहे ना भैया. लय मेहनत करते, हरसू भैयाला पण माहीत आहे मम्मी लय मेहनत करते म्हणून हेडो काढायला. आता आपले कामं झाले सगळे, कपडे गिपडे धुतलेत, सगळे कामं झालेत. आता भांडे लावून दिले, चुला पण घासून घेतला स्वयंपाक गिपाक करून. लय म्हणजे तरी पण उशीरच झालता डाळ टाकायला, पण पटापट आवरून घेतलं. आता भैयाची शाळा सुट्टी आहे तर मग त्याला पण सवय त्याची आता सुटून गेली नाश्ता करायची, तर ते म्हणतोय नको आंबट पाणी झाल्यासारखं होतंय त्याला. सकाळी नाश्ता केला तो काय नाश्ता करत नाही, डायरेक्टच 12ला मग जेवण करतोय. आणि असं पण 12 वाजता त्याचा टाईमच आहे जेवण करायचा. चेहऱ्यावर पण लय डाग या आलेत आता, तर सांग लयच आलेत लगे, जाऊ नाही राहिले. इथं डाग आलेत, इथं डाग आलेत, इकून आलेत, चेहऱ्यावर लय डाग यायला लागलेत हायन छकू. आणि लय काळे दिसायला लागलेत ते आता, जास्तच पांगायला लागलेत. टुपा लावल्या तर मी लावतच नसते ना. आता एक गावाकडून टूप आणली होती तर ती पण मला लय गरमी होती ती टूप लावल्यावर, तर मी काही लावत नसते. आणि टुपा लावायची सवय नाही. हे असे डागं डागं दिसते चेहऱ्यावर पण लयच यायला लागले, काय लावा त्याला समजत नाही. हे इकून सगळे हे सगळे डागं डागच झालेत. पहिले नव्हते माझ्या चेहऱ्यावर डागं, पण 4-5 वर्षे झाले सुरतला आल्यापासून तर लय डागं यायला लागले ते जास्त. इकडे गरमी नाही ते काय का नव्हते, गावाकडे राहायचे तर नव्हते. भैया जेवण देऊ तुला?
नाही.
लय शिजल्या गेल्या का?
हा.
गाळ झाल्या लय.
मीडियम आहे. रुमाल दे ना.
छकू बाळाला म्हणलं छकू जेवण करतं ती पण म्हणती मला काहीच खाऊ वाटाना मम्मी, खाऊच वाटाना मम्मी. असं चाललंय आमच्या छकूचं. लेकराच्या तब्येती बिघडेली तर आता तसंच झालंय आता. आणि ती वाळली आहे तर मग जास्तच गळाटून जाते आमची छकू. ती वाळली असल्यामुळं मग तिच्या ताकदच राहत नाही, बिमार पडली तर. पहिलीच तर वाळली आहे आमची छकू. पा कामं झालेत तुमच्या ताईचे सगळे. पा सगळे कामं आवरलेत, कामं गिमं आवरलेत. वरंगोट्याच बनवल्यात आज, काही जास्त जेवण बनवलं नाही, म्हणलं जाऊ द्या तिकडं. आणि गरमीचं असं पण लेकरं आता हे वातावरण बदललं होतं, तापान हे आणि सगळं, मग लेकरायच्या मागं तर लेकरायला काय खाऊ वाटाना, म्हणलं जाऊ द्या तिकडं, त्याला काहीच खाऊ वाटाना, मग वरंगोट्याच केल्यात. आणि कामं गिमं आवरलेत, कपडे धुतलेत. आता काय कामं नाही राहिले आपले. हरसूच्या पप्पाला एक पोळी करायची. ही आमची छकूची तब्येत बिघडेली तर अंगठा केली तिनं, बरं वाटाना आमच्या छकूला. आमची छकू लयच वाळली आहे ना. आणि इकडं तर मग घरात राहून राहून तर जास्तच लेकरं गळाटल्या आणि होते शिटीनं. आणि गावाकडची सवय आहे तिला मोकळी. कामं आवरलेत आता लगे. आज मग छकूला मग छकू रात्री म्हणू लागली मम्मी मी भांडे घासते. म्हणलं तुला बरं वाटाना, तू काय भांडे घासू नको म्हणलं बाळा. तर कोणची पण माय लेकरं बिमार असल्यावर थोडी काम करू देती, म्हणलं नको करू म्हणलं, तुलाच बरं नाही म्हणलं तर राहू दे. मग तिला काय ना काय काम करू नाही दिलं. म्हणलं बाळा नको, तुझी तब्येत बिघडेल आहे. म्हणे घासू दे ना मम्मी. म्या म्हणलं तुलाच बरं वाटाना छकू, जाऊ दे म्हणलं. तर मग म्हणे बरं म्हणे मम्मी. आता असं चालू होतं लेकरायचं. हरसूबायाचं जेवण चाललंय आता, जेवण करायला लागलाय. आता मी काही दिवसांनी त्याला हेडोत घ्या जाईन भावांनो बहिणींनो, त्याची खुशी असली तेव्हा हेडोत घेईन मी त्याला. जा माझ्या लेकराची खुशी असली मम्मी सोबत हेडोत यायचं तेव्हा मग मी त्याला हेडोत घ्या जाईन. जावा ते म्हणले मम्मी आम्हाला यायचंय तेव्हा, त्याच्या मनानं म्हणले तेव्हा हेडोत घेणार आहे मी त्याला. अशी काय मी बळजबरी करत नसती लेकरायला. आणि ते जर म्हणले मग मम्मी आम्हाला घ्या जाय म्हणून, कपड्याच्या घड्या करून ठेवल्यात आता तिथे कपड्याच्या घरात ठेवावं लागन नेऊन. कपड्याच्या घड्या गिड्या केल्या. आता छकून म्हणलं तुला ताप यायली तर आज आंघोळ करू नको, पण ती म्हणे मला आंघोळ करायला गरमी होती म्हणे, आंघोळ नाही केली मम्मी. तर आता मस्त तुमची ताई आरामशीर बसेले काम आवरून. स्वयंपाकाचं घर घासलं, समोरचं घर घासून घेतलं. भुरकी भुरकी फरशी घासावंच लागते, नाही तर लय काळी दिसती ती. नाही घासली तर लय लवकर काळी होती. पाय असा कलर असल्यामुळं मग ती सकाळीच घासून घेतली मी. म्हणजे दोन दोन दिवसाच्या आत घासली तेव्हाच ती बरी दिसती. आणि स्वयंपाकाचं घर तर एक दिवस आडच घासावं लागतंय. किचन नसल्यामुळं, खाली घर असल्यामुळं मग ते मला लय हे वाटते. तर मग मी स्वयंपाक झाल्यावर ते घर तेवढं घासूनच घेत असते. न लहान आहे ते, स्वयंपाकाचं काय लय मोठं नाही, त्याच्यामुळं काय टाईम पण नाही लागत आणि लवकर घासून घेत असते मी. रात्री छकुली एवढी रंजित झाली, छकू गोळ्या घे गोळ्या घे, तर तिनं पण काय गोळ्या घेतल्या नाही. गोळ्या घे बाळा, गोळ्या घे बाळा, तर ती काय गोळ्या घेत नाही ना ऐकत नाही. चला भावांनो बहिणींनो, आता आपला हिडो मोठा व्हायला लागलाय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हिडोमध्ये.